आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. फिटमेंट फॅक्टर बाबत मोठी बातमी हे कर्मचारी होणार श्रीमंत, पगारातही होईल बंपर वाढ. जाणून घ्या अपडेट अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. पगार आणि पेन्शन रिव्हिजनमुळे कर्मचाऱ्यांना च्या पगारात बंपर वाढ होणार आहे. सातव्या वेतन आयोगातही कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ झाली होती, तर आठव्या वेतन आयोगात पगार पुनरावृत्तीशी संबंधित फिटमेंट फॅक्टर वाढून पगार तीन पटीने वाढणार आहे. फिटमेंट फॅक्टरचे पूर्ण सूत्र काय आहे? सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार, महागाई इत्यादी अनेक बाबी विचारात घेतल्या जातात. यापैकी एक फिटमेंट फॅक्टर आहे. कर्मचाऱ्यांच्या हितासाठी काम करणारी संस्था National Council of Joint Consultative Machinery N C J C एमचे सचिव शिव गोपाल मिश्रा यांनी आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर वाढवण्याबद्दल बोलले आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान वेतन एकावन्न हजार चारशे एकावन्न रुपये होईल. प्रथम फिटमेंट फॅक्टर काय आहे ते जाणून घ्या. फिटमेंट फॅक्टरचा गुणांकाचा एक प्रकार आहे. त्याच्या मदतीने सरकार पगार आणि पेन्शनमध्ये सुधारणा करते. ह्याच आधारे कर्मचाऱ्यांचे पगार वाढवले जातात. सातव्या वेतन आयोगाच्या वेळी फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्नपर्यंत वाढवण्याची सूचना होती. आठव्या वेतन आयोगात त्यात आणखीन वाढ करण्याची सूचना केली जात आहे. वाढत्या महागाईनुसार ही वाढ केली जाईल. एन सी जे सी एमच्या सचिवांनी देशातील वाढत्या महागाईचा दर लक्षात घेता आठव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी सरकारकडे केली आहे. त्यांच्या मते फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी असावा, तर सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न करण्यात आला होता. त्याची अंमलबजावणी केंद्र सरकारने केली. सातव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचे किमान वेतन सात हजार रुपयावरून सतरा हजार नऊशे रुपये झाले. यावेळी जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशीपर्यंत वाढवला तर पगार तीन पटीने वाढेल. कर्मचाऱ्यांचा किमान पगार सतरा हजार नऊशे नव्वद रुपयावरून एकावन्न हजार चारशे एकावन्न रुपयापर्यंत वाढणार आहे. त्यानुसार किमान वेतन चौतीसवरून पस्तीस हजार रुपये होणार आहे. शिव गोपाल मिश्रा म्हणाले की आम्ही फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशीपर्यंत वाढवण्याची मागणी करत आहोत. त्याचवेळी पगार किती वाढेल हे पुढील शिफारसीवर अवलंबून असेल. त्यांच्या मते अशा बातम्या खोट्या आहेत. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.